मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सुमित्रा ही तिन्ही सुनाला सांगत असते, गुलाब आणि सगुणा आज सुट्टीवर आहेत, तर त्या त्यामुळे घरातील सर्व कामं आपल्यालाच करावी लागेल आणि सर्व कामं वाटून घ्यावी लागेल. तर घरातला स्वयंपाक, भांडी, सर्व काही कामं, श- शेणाच्या गौऱ्या थापणं हे ऐकताच लगेच ऐश्वर्या म्हणू लागते, मला या मला थोडंसं चांगुलपणा दाखवावंच लागेल, कारण यांच्यासमोर जर ते नाही केलं तर त्यांना संशय येईल. त्यामुळे लगेच ऐश्वर्या हात वर करते आणि म्हणू लागते की मी गौऱ्या ते थापेन. तर लगेच जानकीही हसू लागते आणि जानकी आणि जानकी आणि सुमित्राचा या दोघींचाच प्लॅन असतो. तर लगेच ऐश्वर्या ऐश्वर्याला वाटू लागतं की गौऱ्या गौऱ्या थापणं, कारण ऐश्वर्याने हे गौऱ्या थापणं कधी बघितलेलंच नसतं. तर लगेच लगेच ऐश्वर्या ही बाहेर जाते आणि शेणाजवळ जाऊन बसते आणि शेणाचा खूप घाण वास होतो. ऐश्वर्याला उलटी येण्यासारखं होतं. तर ऐश्वर्या म्हणू लागते, याच्या गौऱ्या थापायच्या का? लगेच तिथे जानकी येते आणि जानकी म्हणू लागते, हो आतापर्यंत तू माती खाल्लीस, आता शेण खा, असं म्हणत ऐश्वर्या तिला बोलू लागते आणि टोमणे देऊ लागते. पण मात्र ऐश्वर्या ही गपचूपपणे सगळं सर्व काही ऐकून घेत असते आणि सर्व काही सर्व करू लागते, गौऱ्या थापू लागते. तर लगेच लगेच जानकी म्हणू लागते, रणदिवेच्या घरात तुझं स्वागत आहे. तुम्हाला हा हा प्रोमो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जानकीने ऐश्वर्याला कशा प्रकारे सरळ करायचा प्रयत्न करत आहे तर तेही बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.